आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या बैठका सुरू असताना काँग्रेसनंही आता राज्यामध्ये विभागीय बैठका घ्यायला सुरुवात केली राज्यातील पहिली बैठक उद्या अमरावतीला होणार आहे यासाठी काँग्रेसचे राष्ट्रीय रमेश चैनीथला नाना पटोले अशोकराव थोरात बाळासाहेब थोरात पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह राज्यातील नेते अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यातील कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित राहणार काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची विचारधारा एकच आहे त्यामुळे मोठ्या मनानं या सर्व गोष्टी मान्य झाल्या पाहिजेत आपण सर्व समोर भावाचे संविधानाचे पाईक आहोत त्यामुळं प्रकाश आंबेडकर यांनी सोबत यायला पाहिजे आणि सोबत राहिलं सुद्धा पाहिजे प्रकाश आंबेडकर हे इंडिया आघाडीमध्ये आले पाहिजेत सोबतच प्रकाश आंबेडकर यांनी भारत जोडो न्याय यात्रेमध्ये सुद्धा सहभागी झालं पाहिजे असं यशोमती ठाकूर यांनी म्हटलं भाजपला छोटे पक्ष संपवायचे त्यांना वन नेशन वन पार्टी ठेवायचे ते लहान पार्टीला महत्व देत नसून षडयंत्र करून लहान पार्टीची तोडफोड करून संपवायचं षडयंत्र रचत असल्याचा आरोप यशोमती ठाकूर यांनी भाजप पक्षावर केलेला आहे भाजपला मुंबईचं आणि महाराष्ट्राचं महत्त्व कमी करायचं आहे मी मागही ट्विट केला होता आणि त्याच्यामध्ये मी हेच म्हटलं होतं की आता या सगळ्या नेत्यांना देखील महाराष्ट्राची जी संस्कृती आहे महाराष्ट्राची जी गरिमा आहे ती गरिमा पूर्ण त्यांना हलवायची आहे आता बॉलिवूड जर त्यांना तिकडे न्यायचं असेल तर हे तर चुकीचं होत आहे ना असं थोडी ना होऊ देणार कोणी विभागीय बैठका आहेत विभागातले सगळे जिल्ह्यातली सगळी माणसं अमरावतीला येणार आहे आणि आत्ताच नवीन अपॉइंटेड जनरल सेक्रेटरी आमचे जे आहेत ए आय सी सीचे चनथल्लाजी ते येणार आहेत त्यांच्यासोबत नाना पटोले प्रदेश अध्यक्ष ते पण असतील अशोकराव चव्हाण साहेब पण असतील बाळासाहेब थोरातजी पण असतील आणि पृथ्वीराज चव्हाण साहेब पण येतो म्हणाले होते तर पूर्ण अमरावती डिव्हिजनमध्ये जेवढे जिल्हे आहेत आणि जेवढ्या लोकसभा आहेत त्याचं एकंदरीत त्याचा आढावा आणि सगळ्या कार्यकर्त्यांसोबत भेट जिल्हा काँग्रेस कमिटी शहर काँग्रेस कमिटी यांच्यासोबत पण भेट आहे चांगलं आहे आणि साहेब संघटनेतले आहेत लहानाचे मोठे संघटनेमध्ये झालेले आहेत आणि भरपूर ऊर्जा त्यांच्या या नेतृत्वामध्ये काँग्रेसला मिळेल अशी अपेक्षाही आहे जी दुसऱ्या टप्प्यात यात्रा सुरू झाली आहे आणि या यात्रेचं निमंत्रण जे आहे ते प्रकाश आंबेडकरांना दिलं पण त्यांनी म्हटलं की अधिकृतपणे पहिले इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडीमध्ये सहभागी व्हावं असं त्यांचं म्हणणं आहे कसं मानलं नाही मोठ्या मनानं ना या सगळ्या गोष्टी एक्सेप्ट झाल्या पाहिजे सगळ्यांची विचारधारा पंचायतची विचारधारा काँग्रेसची विचारधारा एकच आहे आणि सर्वधर्म संभावाचे आणि संविधानाचे आपण पाईक आहोत त्याच्यामुळे यायला पाहिजे आणि सोबत राहायला पाहिजे इंडिया आघाडीमध्ये देखील ते आले पाहिजे आणि त्यांनी भारत जोडो न्याय यात्रा जी आहे त्याच्यामध्ये देखील सामील झालं पाहिजे असं आमचं मत आहे ते अनेक छोटे पक्ष आहेत जे महायुतीमध्ये समाविष्ट आहे मात्र त्यांच्या अन्याय होत असल्याचा जो आरोप नेहमी होत आहे कसं बघता तुम्ही हे छोटे पक्ष भाजपला संपवायचेच आहेत भाजपला एकतर टू पार्टी किंवा वन सिंगल पार्टी वन वन नेशन वन पार्टी असंच करायचं आपल्याला दिसतंय ते काही फार महत्त्व देतात आहे लहान पार्टीला किंवा प्रकारे ते षडयंत्र रचतात त्याच्यामध्ये तो त्यांना तोडफोडच करायची हे दिसतंय आणि संपवायचे आहेत त्यांना छोटे पक्ष सगळे